विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, आदाब, सत श्री अकाल. आता आपण भेटत आहोत Book List स्टडी मटेरियलच्या शेवटच्या टप्प्यामध्ये, म्हणजे अवघड विषयांच्या तयारीसाठी नेमकं काय करावं या संदर्भात. अवघड विषयांच्या यादीमध्ये मी दोन विषय टाकलेले आहेत. एक आहे सामान्य विज्ञान आणि दुसरं आहे ते म्हणजे अर्थशास्त्र. या दोन विषयांची तयारी करण्यासाठी सर्वसाधारणपणे तीस दिवस आपल्याकडे आहेत असं आपण जर गृहीत धरलं तर पंधरा पंधरा दिवस एका विषयाला येतील. विज्ञानासाठी पंधरा दिवस आणि अर्थशास्त्राच्या तयारीसाठीचे पंधरा दिवस मला वाटतं की ते सफिशियंट आहेत या परीक्षेसाठी, फक्त पूर्व परीक्षेच्या अभ्यासासाठी. विद्यार्थी मित्रांनो, सामान्य विज्ञान हा विषय आपल्याला जो सिलेबसला दिलेला आहे त्याचं स्पष्टीकरण आयोगाने जे दिलेलं आहे त्यामध्ये आयोग असं म्हणतंय की आरोग्यशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि प्राणीशास्त्र यांचा त्यात समावेश असेल. पण याचं वर्गीकरण मी असं करतो, जीवशास्त्रामध्ये सर्वसाधारणपणे चार घटक, एक मानवी जीवशास्त्र, त्यातलं आरोग्यशास्त्र, त्याच्यानंतर वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र आणि सूक्ष्मजीवशास्त्र असे चार घटक आपल्याला बघायला लागतील. भौतिकशास्त्रामध्ये आपल्याला सिलेबसचं वर्गीकरण करत असताना व्याख्या, संकल्पना, सूत्रे, मोजमाप, पद्धती हा एक भाग करायला लागेल. भौतिक राशी हा दुसरा भाग करावा लागेल आणि आधुनिक भौतिकशास्त्र हा तिसरा भाग करायला लागेल. रसायनशास्त्राचा अभ्यास करत असताना आपल्याला मूलद्रव्य, संयुगे, मिश्रणे, संमिश्रे, आम्ल आम्लारी हा एक वेगळा भाग करायला लागेल आणि रासायनिक अभिक्रिया हा एक वेगळा भाग करायला लागेल आणि त्या संदर्भातले नियम, सूत्र, संकल्पना या बाबी ह्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला अभ्यासाव्या लागतील. तर वळूयात विज्ञानाच्या पार्ट ए अभ्यासाकडे, म्हणजे ज्यांनी नुकताच फॉर्म भरला आहे त्यांच्यासाठीचा अभ्यास हा माझ्या मते फक्त जुन्या प्रश्नपत्रिका, जे आपण अगोदर बोलला बोललो मी तुम्हाला की सर्वसाधारणपणे P S I S T I A S ओच्या दोन हजार अठरा ते बॅक डेटमध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंतचे सगळे प्रश्न आपण पाठ करावेत. राज्यसेवा परीक्षेचे चौऱ्याण्णव ते फ्रंट डेटमध्ये म्हणजे दोन हजार अठरापर्यंतचे सगळे प्रश्न पाठ करावेत. या कॉमन अभ्यासासह आपण पुढे बोलू. तर तुम्ही फक्त आणि फक्त आणि फक्त स्टेट बोर्डची बारावीपर्यंतची पुस्तकं करा बस, सिलेबसला धरून, आणि प्रश्नपत्रिका फिनिश. बी वाले, पार्ट बी वाले म्हणजे जे ऑलरेडी दोन तीन वर्षापासून परीक्षा देतात आणि पास होत नाहीत, तुम्ही फक्त यामध्ये बारावीपर्यंतच्या एन सी आर टी बुक्सचं ॲडिशन करा बस.
बारावीपर्यंत एन सी आर टीला जे तुम्हाला जनरल सायन्स बुक्स आहेत हिंदी आणि इंग्लिशमध्ये असतात, अनेकांनी त्याचं मराठीमध्ये पण ट्रान्सलेशन आणलेलं आहे, ते बघा, सफिशियंट आहे. आणि जे थोड्या थोड्या मार्कांनी नापास होतात त्यांच्यासाठी मी म्हणेन की तुम्ही फक्त आणि फक्त यामध्ये जनरल सायन्स लुसेंट पब्लिकेशन हे एक पुस्तक ॲड करा, बस. तुम्ही म्हणाल पुस्तकांची यादी खूप कमी सांगितली सर, सफिशियंट आहे का? अहो मोर दॅन सफिशियंट आहे. बुक साईज खूप मोठा होतो या सगळ्यांचा. मग प्रॉब्लेम कुठे आहे, पास का होत नाही या विषयामुळं? तर मी म्हणेन की विज्ञानामधल्या संकल्पना नीट समजून घ्या, त्यांचं ॲप्लिकेशन समजून घ्या. काही ठिकाणी पाठांतर मस्ट आहे, टेम्परेचर किती आहे, बायफर्गेशन कसं होतं, कोणता ॲसिड कसा आहे, कोणता बेस कसा आहे, एक्स वाय झेड. तर त्या संकल्पना छानसं समजल्या तर ते तुम्हाला आणखीन सोपं जाणार आहे. तात्पर्य विज्ञानाचा अभ्यास करताना एक ट्रिक मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. नावामध्येच त्याचा अर्थ आणि संकल्पना लपलेली असते. उदाहरणार्थ मी जर म्हटलं विज्ञान, विज्ञान विशेष ज्ञान. मी जर म्हटलं तुम्हाला जीवशास्त्र, सजीवांविषयीचे शास्त्र, रसायनशास्त्र, रसायनांचा अभ्यास करणारे शास्त्र, असं तुम्ही त्या नावामध्ये लपलेल्या संकल्पना अशा फोडून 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 बघा, तुम्हाला ते सांगतील. सूक्ष्म जीवशास्त्र, सजीव आहेत पण ते सूक्ष्म आहेत, आपल्या उघड्या डोळ्यांना पण दिसत नाही आहेत, म्हणून ते सूक्ष्म जीवशास्त्र. त्यांचं छान अभ्यास करा, ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला करायची गरज असणार नाही आहे, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. आता सध्या वेगवेगळे उदाहरणंसुद्धा परीक्षेमध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्राच्या संदर्भात येतात, त्याची थोडीशी विशेष प्रॅक्टिस करायला तुम्ही विसरू नका. पुढे वळूयात. आपला जो दुसरा विषय आहे, अनेकांना कठीण वाटतो, सगळ्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना तो जवळपास कठीण वाटतो असं माझ्या ऐकण्यातला भाग आहे, सगळ्यांना असेल असं नाही आहे. तो म्हणजे अर्थशास्त्र. अर्थशास्त्राचं वर्गीकरण सिलेबसमध्ये दोन पद्धतीने केलेलं आहे. एक म्हणजे भारतीय अर्थशास्त्र म्हणजे अर्थव्यवस्था आणि दुसरं आहे शासकीय अर्थव्यवस्था. म्हणजे भारतामध्ये अर्थव्यवस्थेच्या बाबतीत घडलेल्या बाबी, ज्याच्यामध्ये देशाचं राष्ट्रीय उत्पन्न काय आहे, शेती उद्योगमध्ये काय घडलं, दारिद्र्य बेरोजगारी काय आहे, लोकसंख्या काय आहे, व्यापार, बँकिंग, उद्योग या सगळ्यांचा समावेश होतो. आणि पुढे आयोगाने एक गोष्ट केलेली आहे, मुद्रा राजकोषीय बरोबर पुढे इत्यादी हा शब्द टाकलेला आहे, म्हणजे आणखीन बरंच काही तिथे तुम्हाला अभ्यासायला लागेल. ते काय अगेन अँड अगेन जुन्या प्रश्नपत्रिका पहा, लक्षात येईल इत्यादीमध्ये कुठला सिलेबस लपलेला आहे.
पुढे त्यांनी म्हटलेलं आहे ते म्हणजे शासकीय अर्थव्यवस्था. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे अर्थसंकल्प, लेखा आणि लेखा परीक्षा. तर ह्या पॉईंट्सला धरून तुम्हाला सिलेबस डिफाईन करून त्याच्या पद्धतीने अभ्यास करायला लागेल विथ पॉईंट्स. ए वाल्यांनी, नवख्यांनी यासाठी परत शालेय पुस्तकाकडेच जाणं अपेक्षित आहे. बारावीपर्यंतची पुस्तकं प्लस मी आणखीन एक सांगेन की बी कॉमला भारतीय अर्थव्यवस्था हे पुस्तक आहे, कोल्हापूर विद्यापीठाला काटे भोसले सरांचं आहे, सगळ्या विद्यापीठाला ते असतं. भाग दोन, समग्र अर्थशास्त्र नाही आहे, भारतीय अर्थव्यवस्था हे आपल्याला वाचायला लागेल. संकल्पना समजून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये जी लेटेस्ट आकडेवारी तुम्हाला लागणार आहे या संकल्पनांच्यासाठीची, आमच्यासारखे सगळे लेखक मंडळी ज्यातून ते आकडेवारी घेऊन तुम्हाला एकत्र करून सांगतात ती तुम्हीच केलात तर ती अधिक अचूक येईल. ती आकडेवारी तुम्हाला भेटेल प्रतियोगिता दर्पण special issue, economic survey of Maharashtra, economic survey of India आणि अर्थसंकल्प आणि इंडिया दोन हजार एकोणीसचं जे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं पब्लिकेशन आहे ते. बस या अभ्यास साहित्यावर अवलंबून राहा. बाजारात खूप पुस्तकं आहेत, त्यातल्या संकल्पनाच माहिती नसतील तर हा विषय बोरिंग जातो. म्हणून आपला अभ्यासाचा पॅटर्न आहे जुने प्रश्न पाठ करणे, संकल्पना समजून घेणे, त्या संकल्पनेचे अपडेट्स घेणे, बस. याच्यापेक्षा जास्त मी तुम्हाला काही अभ्यास करा असं या ठिकाणी तरी म्हणणार नाही. यानंतरचा जो बी ग्रुप आला आहे, दोन तीन वर्षापासून अभ्यास करतात आणि मी सांगितलेला अभ्यास ऑलरेडी झालेला आहे, त्या विद्यार्थ्यांनी भालेराव देसाईंचं एक भारतीय अर्थव्यवस्था एक प्रकाशनचं पुस्तक आहे, निराली प्रकाशन I think, ते तुम्ही बघा. खूप मोठा साईज आहे पुस्तकाचा. तुम्ही म्हणाल अरे बाप रे, तीस दिवसातले पंधरा दिवस अभ्यास करायचा आणि एवढं मोठं पुस्तक, आहा, सगळं पुस्तक त्यात वाचायचं नाही आपल्याला. सिलेबसमध्ये ज्या हेडिंग दिलेले आहेत ते हेडिंगचे टॉपिक्स तेवढे त्यातून करायचे आहेत संकल्पना समजण्यासाठी, आणि आकडेवारी तर वर आपल्याला करायचं कसं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. भालेराव देसाई. अर्थात दत्तसुंदरम हे जे एक इंग्लिशमधलं बुक आहे त्याचं सिमिलर जाणारं हे पुस्तक आहे, मराठीत आहे, सोपं जाईल. आणि सीवाले थोडंसं आपल्याला इंग्लिश बुक्सकडे जायला लागेल, त्यांचे रेफरन्सेस घ्यायला लागतील. ते म्हणजे Mishrapuri, Jhingan and Jhingan, macro economics by Jhingan and Jhingan, आणि त्याच्यानंतर दत्ता सुंदरम. या तीन पुस्तकातून संकल्पना आणि आकडेवारीचा मेळ घालून एक तुमचा एक पॅटर्न तयार करा. म्हणजे तो असा, देश स्वतंत्र होण्यापूर्वी काय परिस्थिती होती, पंडित नेहरूंच्या कालखंडात काय परिस्थिती होती, नियोजनाच्या सुट्ट्यात काय परिस्थिती होती, इंदिरा गांधीजीच्या कालखंडात काय परिस्थिती होती, नंतर मग सरकारे खूप बदलली, म्हणजेच देवेगौडा सरकार आलं, इंद्रकुमार गुजराल सरकार आलं, त्यावेळेस काय परिस्थिती होती, दुसऱ्या नियोजनाच्या सुट्ट्याच्या दरम्यान काय परिस्थिती होती, पी व्ही नरसिंहराव आणि मनमोहन सिंगच्या वेळेस काय होतं आणि मोदीच्या कालखंडात काय आहे, त्याचा ट्रेंड लक्षात घ्यायचा फक्त, ट्रेंड बस एवढंच करा. याच्यापेक्षा जास्त काही करायचं मला तरी वाटत नाही की आवश्यकता आहे. म्हणजेच काय की अभ्यास हा कमीत कमी, रिव्हिजन हे जास्तीत जास्त, अभ्यास हा कमीत कमी, रिव्हिजन हे जास्तीत जास्त, असं जर तुमचं घडलं तर मिळतील मार्क मस्त मस्त, मिळतील मार्क मस्त मस्त. अर्थात कॉन्फिडन्स ठेवा, अभ्यास छान करा, स्वतःवरचा विश्वास कमी नका होऊ देऊ. अभ्यास साहित्य मी जे सांगितलंय त्यातलं तुम्हाला जेवढं पटतंय आणि रुचतंय तेवढंच घ्या. माझ्या मते तरी एवढे करणारे आजपर्यंत अनेक जण अनेक जण पास झालेत. मला एकाने कमेंटमध्ये म्हणाला, काय हे कमेंट एक बाजू खूप छान आहे, म्हणजे समोर दिसत नसताना आपण कुणीतरी जे मनातलं बोलून जातं, कारण त्याचं कधी येणं घेणं राहत नाही. सर तुमचे किती विद्यार्थी पास झाले आत्तापर्यंत? बावड्या, मी सगळ्यांना तू सांगतो आणि तुलाही या ठिकाणी सांगतो, किती विद्यार्थी पास झाले यात मला रस नाही. होतात खूप जण, यादी पण माझ्याकडे फिक्स आहे लिहिलेली, मी स्वतः सगळ्या परीक्षा पास झालेला आहे. मला रस आहे ते तुम्हाला मार्ग दाखवण्यामध्ये, तुमचा रिझल्ट दाखवून जगणारा मी नाही आहे. पुढे खूप काही बोलण्यासारखं आहे, परत परत बोलूयात, पुन्हा पुन्हा बोलूयात. तर या ठिकाणी आपला जो अंक सदर चालू झालेला होता ते म्हणजे Book List विषयांच्या संदर्भात बोलणं, ते आपण या तिसऱ्या भागामध्ये संपवतोय. पहिला भाग होता तो म्हणजे <clears throat> रेग्युलर विषयांचा रोज करायचा अभ्यास, दुसरा भाग आहे तो म्हणजे सोपे विषय त्यांचा करावायचा अभ्यास, आणि तिसरा भाग अवघड विषय त्यांचा करावायचा अभ्यास. रेग्युलर विषयामध्ये आपण तीन विषयांचा अभ्यास करतो, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि चालू घडामोडी. सोप्या विषयामध्ये आपण परत तीन विषयांचा अभ्यास करतो, ते म्हणजे इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र. आणि अवघड विषयामध्ये दोन विषयांचा अभ्यास करतो, तो म्हणजे सामान्य विज्ञान आणि अर्थशास्त्र. तर मला वाटतं की एवढे पुस्तकं, एवढं अभ्यास साहित्य एक महिन्यामध्ये वाचायला खूप छान जमणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की पेपर सोडवताना घ्यायची काळजी काय करायची असते. P S I S T आयचा पेपर आपल्याला आणखीन एक महिन्यानी द्यायचा आहे, तर त्याचं काउंटडाऊन हे आजपासून होणं अपेक्षित आहे. ते झालं की तुम्ही जिंकलात समजा. तर त्याविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात आणि मग त्याच्यानंतर वेगवेगळ्या विषयाच्या वेगवेगळ्या अभ्यास पद्धतीविषयी बोलूयात. अभ्यास करताना तो कसा केला पाहिजे, अभ्यासाची यादी तर दिलेली आहे, पुस्तकं तर जमवा, तोपर्यंत आपण परत भेटूयात अभ्यास करण्याच्या पद्धतीसाठी. आता भेटूयात, पुन्हा पुन्हा भेटूयात आणि आपला अधिकारी बनण्याचा मार्ग हळूहळू हळूहळू प्रशस्त करूयात. आता थांबतो, धन्यवाद.